आत्मा नमस्ते.
नमस्ते मॅडम. नमस्ते सर्वांना. रेकीमध्ये आल्यापासनं 1 फेब्रुवारीला मी रेकीमध्ये आले 2025 आणि आमचे घराचे जे खूप मोठमोठे प्रॉब्लेम होते, म्हणजे जे 20 वर्ष आम्हाला माहितीच नव्हतं की प्लॉट आहे आमच्या नावावर. 20 वर्ष जो अननोन होता आमच्यासाठी, तो आम्हाला म्हणजे माझ्या सासूबाईंनी मिस्टरांच्या नावावर ठेवलेला होता, तो पण 3 एकर, म्हणजे खूप झाला 3 एकर म्हणजे सुद्धा, तर तो आम्हाला माहिती नव्हता. तो रेकीमध्ये आल्यावर आम्हाला कळलं एवढा आमच्या नावावर आहे प्लॉट. तर त्याची सगळी मग कागदपत्र आहे, ते सगळं 3 लेवल असल्यावर 80% काम माझं पूर्ण झालेलं आहे. आता सुद्धा आमच्या नावावर झालेला आहे तो, आता फक्त फायनलायझेशनचं काम चालू आहे. हे एक मोठा म्हणजे ती अमाऊंट जवळजवळ करोडोंची आहे. तर ते एक झालं. आणि दुसरं एक असं आहे की माझं जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाले 25 लाख रुपये बिल्डरनी अडकवलेले घराचे, म्हणजे आमचे एकट्यांचेच नाही, 100 लोकांचं तिथे 12 करोड घेऊन पळून गेला होता तो. तर ते पण जवळजवळ 10 वर्ष तो विषयच नव्हता, तो पळून गेलेला होता, सगळं काहीच विषय नाही, आता मिळेल की नाही घर हे सुद्धा माहिती नव्हतं. तर तो फेब्रुवारीमध्ये तोही विषय सुरू झाला. म्हणजे मी जशी रेकीत आले तसे हे सगळे विषय सुरू झाले आणि आता एक 2च महिन्यात मोस्टली दिवाळीनंतर आम्हाला फ्लॅट ताब्यात मिळेल. तर खरंच मॅडमकडे ऊर्जा आहे ती ऍक्च्युली. तेव्हा मी काहीच करत नव्हते मेडिटेशन, हे सगळं मॅडमनी जे शिकवलंय ना, तेव्हा मी जॉब करत होते, त्यामुळे माझी मेडिटेशन होत नव्हते. पण त्यांची ऊर्जा, त्यांनी शिकवलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानामुळे खरंच खूप पुढे जातो माणूस, कुठेही कसलीही कमतरता भासत नाही. आर्थिक, सामाजिक, मानसिक सर्व तऱ्हेने बोध होतो. आणि आता सुद्धा माझी भरभराट होतीये, खूप छान, खूपच सुंदर, चांगले चांगले अनुभव येतात, खूप लोक आपल्या जवळ येतात. सगळ्यात महत्वाचं, लोक प्रेम करायला लागतात रेकीमध्ये आल्यावर. खरंच छान आहे, खूप सुंदर. आणि एंजल तर अजून सुंदर आहे की एंजलनी खूप काही देऊन टाकलेलं आहे या असं, तर त्यामुळे खरंच सुंदर आहे. आता वाट बघतोय टॅरोची. धन्यवाद मॅडम.
येस, टॅरोट पण देणार. <laughs> अनुभव अनुभव तर सांगितलाच, लगेच मागणी पण केली.
Thank you, thank you madam.
असे आहेत हे जुने सदस्य ग्रँडमास्टर, आहे की नाही? <laughs> तर ऊर्जेसोबत जोडल्यानंतर जणू काही यांना माहितीच नव्हतं की आपल्या नावावर ही प्रॉपर्टी आहे, अपेक्षाही नव्हती त्या प्रॉपर्टीची. 3 एकर प्रॉपर्टी म्हणजे खूप झाली, खूप झाली. Thank you universe, आहे ना, की माझ्या हक्काचं जे आहे ते माझ्यापर्यंत पोहोचणे म्हणजे काही दुसरीकडून आलेलं नाहीये, हे तुझंच होतं, परंतु तू याबद्दल अननोन आहे, पण तुला ते मिळालं.
असं युनिव्हर्स तुमच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी, असं नाहीये की मानसीला जे झालं तेच दुसऱ्याला होईल, पण ना मनी ब्लॉकेजेस म्हणूया किंवा मग ऊर्जेसोबत जोडल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये असतात ना अधिक काही अडथळे, आर्थिकतेच्याच बाबतीमधले ते वेगळे वेगळे मार्ग आपल्याला मिळायला लागतात. नोकरी संदर्भामध्ये असू दे, तेथे मार्ग सुकर व्हायला लागतात. हे सगळ्या गोष्टी खूप सुंदर पणे आपल्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. मिरॅकल्स नाहीत, म्हणजे काय चमत्कार नाहीये हा. हे काय आहे तर आपली एनर्जी आहे. आपण आपल्या त्या हायर सेल्फ सोबत छान प्रकारे कनेक्ट होतो आणि ते ब्रह्मांड आपल्याला देत राहतं. आपण प्युअर सोल होत राहतो आणि आपल्याला त्या प्रमाणात सगळ्या गोष्टी मिळतात. एवढं लक्षात घ्या. हे प्युरिफिकेशन आहे. आणि आजचं मेडिटेशन जे घेत आहे मनी मेडिटेशन, हे सुद्धा प्युरिफिकेशन आहे. आपण स्वतःला प्युअर करणे, क्लीन करणे, त्या नकारात्मक ऊर्जा रिमूव्ह करणे आणि सकारात्मकता स्वतःमध्ये निर्माण करणे यासाठी आहे. आणि म्हणून अगोदर योगायोग असतात त्या सगळ्या गोष्टींचे. अगोदरच मनी बद्दल सांगणारे सदस्य, तसे तर आता दिवाळीचा पिरियड असल्यामुळे रिपीटर सदस्य फराळाचच करामध्ये गुंतलेले आहेत, <laughs> कमीत कमी येतात <laughs> आहे ना, नाहीतर आपली बॅच
मॅडम हा उद्यापासून मी नाहीये ना, म्हणून आज तुम्हाला भेटायचं म्हणून नाही.
हा
परत तुम्ही मला 10 दिवस दिसणार नाही आता, 10 दिवस मी नाशिकला चालले म्हणून म्हणून आले आहे.
10 दिवस भेटणार नाहीये. ओके, तर छान बघा, म्हणून ते आले. तर कसं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी किंवा इतरांचे अनुभव ऐकण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. काय आहे ना, आपल्याला प्रेरणा मिळते जेव्हा समोरची व्यक्ती एक अनुभव सांगत असते, तेव्हा तिने तिच्या आयुष्यामध्ये ऊर्जेसोबत जुडल्यानंतर काय बदल झाला ती ती आतून सांगते. एकतर तिचंही हार्ट चक्र ओपन होतं, आपलंही हार्ट चक्र छान ओपन होतं आणि मी माझ्या ऊर्जेचा कोठे कोठे उपयोग करू शकते. काय आपल्या सेशनमध्ये आपण विशेष प्रकारे शिकतो, पण जेव्हा आपण अनुभव ऐकतो तेव्हा काय होते, अरे हो, यांनी या गोष्टीसाठी ऊर्जेचा उपयोग केला, त्यांनी त्या केला. आपले प्रश्न नकळत मिटत जातात की मला विचारण्या अगोदर तुम्हालाच कळते की हो, त्यांनी केला होता, मी तसा उपयोग केला, त्यांनी केला तसा उपयोग केला. आणि विशेष युट्यूब वरचे अनुभव ऐकून बरेच जण सांगतात, मॅम मी त्या त्या मॅडमचा हा हा अनुभव ऐकला होता आणि मग मला वाटलं की माझ्या आयुष्यामधला हा प्रश्न सॉल्व्ह होईल म्हणून मी आले. तुम्ही पण असे आल्यात ना बरेच जण, कोण असे आल्यात की फक्त अनुभव ऐकून आलेले आहेत? हात वर करा बरं. दुसऱ्यांचे अनुभव ऐकले युट्यूब वरचे आणि मी जॉईन झाले. बघा येथेच 1 2 3 4 5 6 7 सदस्य इथेच आहेत की ज्यांनी फक्त दुसऱ्यांचे अनुभव ऐकले. आणि म्हणून ना स्वतःही अनुभव शेअर करा, कारण तुमच्या माध्यमातून अनेकांपर्यंत ऊर्जा पोहोचू शकते. मंजुश्री हीलिंग इन्स्टिट्यूटचा भरभराट होणारच आहे.
युनिव्हर्स त्यासाठी तथास्तु म्हणत आहे. बघा ऊर्जा जाणवते की नाही. तर ते खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. खूप सुंदर सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि तुम्ही सगळेजण त्याला साक्षी असणार आहात. तुमच्या सगळ्यांचा त्याला हातभार तर असणारच आहे, पण साक्षी असणार आहात तुम्ही की MANJUSHREE HEALING INSTITUTE काय होतं, वाव काय झालं, भविष्यामध्ये तुम्ही त्याबद्दल बोलणारच आहात, बघणार आहात. ओके, जुने सदस्य तर आजच एका विशेष भावामध्ये आहेत की हो आम्ही सुरुवातीला होतो, तुम्ही सुद्धा असे साक्षी असणार आहात आणि असंच ब्रह्मांड आपल्याला देत राहणार आहे सर्वांगीण विकास ज्याला म्हणतो. फक्त आर्थिकताच नाही, आर्थिकता मात्र पाया आहे, लक्षात घ्या. पैशाशिवाय काही होऊ शकत नाही, पैशाचं सोंग आणता येत नाही. या पैशांसह आर्थिकतेसह शारीरिक, मानसिक, भौतिक जगामधील आपण सगळा सगळा विकास करण्यासाठी गरजेचं आहे मेडिटेशन, ध्यान. आणि ते मात्र आपल्याला ब्रह्मांडीय ऊर्जा भरभरून देतं जेव्हा आपण ध्यान करायला लागतो. करसाल ना मग? आपण आता मेडिटेशनही करूया, ती निगेटिव्हिटी सगळी डिलीट करूया आणि मस्त तेथे पॉझिटिव्हिटी क्रिएट करूया. आणि मग मी सगळ्यांना सांगते, आता थर्ड डिग्रीला आलेले आहात, एका आठवड्यामध्ये तुम्ही सगळेजण आर्थिकते संदर्भामध्ये मला अनुभव शेअर करणार आहात. फुल ना फुलाची पाकळी तुमच्या पारड्यात ते ब्रह्मांड देणारच आहे. तुम्ही करायला तर लागा. ओके, चला करायचं मग. आत्मा नमस्ते. <laughs> करूया करूया सुरू.
आत्मा नमस्ते.